Potential of hydrogen P H value सात पॉईंट चार. काय आहे पीएच व्हॅल्यू? सात पॉईंट चार. आपल्या शरीराच्या शरीरामध्ये रक्त आहे का? रक्त आहे का? आहे ना. आता हे सात पॉईंट चार, खूप काय टेन्शन घेऊ नका, सोपे एकदम समजायला. सात पॉईंट चार म्हणजे काय पहा की आपल्या शरीराचं जे पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन म्हणजे पी एच थोडक्यात लक्षात, पी एच व्हॅल्यू सात पॉईंट चार आहे. आता हे सात पॉईंट चार म्हणजे काय की एक दोन तीन चार पाच सहा सात हा सेंट्रल आला आणि आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा म्हणजे सातपर्यंत ही जी आपली शरीराची स्थिती आहे रक्ताची ती ॲसिडिक आहे आणि त्याच्यावरची जी आहे ती अल्कलाईन आहे. काय आहे? इथून खालची लाईन आहे ती काय आहे? ॲसिडिक ॲसिड आहे आणि इकडं आहे अल्कलाईन आहे. आता आपण चित्र पाहिलं असेल, अर्धनारी नटेश्वराचं चित्र पाहिले का? पाहिलं की नाही? शंकराचं चित्र पाहिलं ना, अर्ध पार्वतीने अर्ध, त्याच्यामध्ये काय सांगायचं, ते जरी चित्र असलं तर प्रत्यक्षात त्यातून आपल्याला काय सांगितलेलं आहे की माणसाचं शरीर म्हणजे त्यातून सांगलेलं की आपलं शरीर अल्कलाईन आणि ॲसिडिक हे दोन्हीचं मिळून हे कॉम्बिनेशन आहे. आता आपल्याला सर्वसाधारण आपण गाडी सगळ्यांना टू व्हीलर चालवता येते ना, सगळ्यांना येते ना. मग आता हे इकडं जे आहे ते काय आहे, या साईडला काय आहे? ॲसिडिक ॲसिड आहे आणि इकडं अल्कलाईन. आता गाडी चालवायच्या ना म्हणल्यानंतर त्याला ॲक्सिलेटर दिलेला आहे, म्हणजे ॲक्सिलेटरद्वारे काय होती गाडी, त्याला स्पीड येतं. आणि ब्रेक कशासाठी दिलेला आहे? कंट्रोलिंगसाठी, हे की नाही. आता तुम्ही जर सारखंच ॲक्सिलेटर पिळा ब्रेक नाही दाबलं तर काय परिस्थिती होईल? मग कंट्रोलिंग कसं होणार आहे? ब्रेकद्वारे. आता हे कंट्रोलिंग चालताना दोन्ही आपण हातामध्ये धरतो, होय की नाही, आणि प्लस बॅलन्स. आता सर्वसाधारण सुरक्षित ड्रायव्हिंग जे आहे, सुरक्षित ड्रायव्हिंग ते साठच्या स्पीडला दिलेलं आहे. किती दिलेलं आहे? साठच्या स्पीडला. मग सर्वसाधारण तुम्ही समजा वीसच्या स्पीडने गेलं तर चालेल का सातारला? किती वेळाने पोहोचाल, नाही की नाही? मग साधारण चाळीस ते साठ हा दरम्यान तुम्ही गाडी कंट्रोल करू शकता. कंट्रोलिंग आहे. सत्तर ऐंशी एकशे वीसचं स्पीड गेलं तर काय होणार आहे? जाईल गाडी तुमची, पण कंट्रोलिंग राहणार नाही. कधी ॲक्सिडेंट सांगता येत नाही, एकशे वीसच्या स्पीडनी, शंभरच्या स्पीड. मग सुरक्षित ड्रायव्हिंग काय आहे? ह्या मीन दिला आहे त्यांनी. आता रक्ताची रासायनिक स्थिती जी अल्कलाईन आहे ती किती दिली आहे मीन? काय सांगण्या सांगायचा उद्देश आहे मला सात पॉईंट चार. म्हणजे सात पॉईंट चार हा आपला मीन आहे. मीन म्हणजे मध्य आहे. इथं तुम्ही काही खावा, शरीर काय करतं, तुमचं अल्कलाईन जे लाईन आहे ती सात पॉईंट चारवरच आणून ठेवतं.
त्याच्यापेक्षा जर वाढलं तुमचं तर ॲसिडिटी, पित्त वेगवेगळे व्याधी होतात, आणि कमी झालं तरी आपल्याला व्याधी होतात. म्हणजे आपल्याला काय झालेलं आहे, म्हणजे सेम कंट्रोलिंग. नुसतं ॲक्सिलेटर ॲक्सिलेटर पिळून चालेल का? आपल्या गाडीला नाही चालणार, ब्रेक पण पाहिजे. मग तसं हे कंट्रोलिंग आहे. आपल्या शरीराची रक्ताची रासायनिक किती आहे त्याची कंट्रोलिंग सात पॉईंट चार. ते सात पॉईंट चार तुमच्या घरात लावून ठेवा. सात पॉईंट चार हे फार महत्त्वाचं आहे. सात पॉईंट चार सकाळी उठले की सात पॉईंट चार वाट लक्ष ठेवायचं. सात पॉईंट चार आपल्या रक्ताची रासायनिक स्थिती किती आहे? सात पॉईंट चार. आता ॲसिडिक, आता हे कसं आहे पहा, पृथ्वीवर हे सगळं नैसर्गिक आहे. पृथ्वीवर सत्तर टक्के पाणी आहे आणि तीस टक्के काय आहे? जमीन आहे. काय आहे? पृथ्वीवर सत्तर टक्के पाणी आणि तीस टक्के जमीन. शहरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे आणि प्लस तीस टक्के हाडे आहे. सेम टू सेम सत्तर टक्के आपल्या शरीरामध्ये पाणी आहे. पाणी म्हणजे पाणी लक्षात आलं का? असं नुसतं पाणी घेऊ नका, ते जलीय आहे, दाबलं तर मऊ होते का नाही? म्हणजे रक्त जे काय आहे ते जे जलीय आहे ते सगळं मिळून ते किती आहे? सत्तर टक्के आहे. त्यानंतर आता आहाराकडे येऊया आपण. पशु पक्षी जे आहेत, पशु पक्षी जे प्राणी आपण मागे लेक्चर घेतलेलं आहे, ते कसा आहार घेतात? नैसर्गिक आहार घेतात. आहार कसा घेतात ते? नैसर्गिक, जसा आहे तसा. दूध सुद्धा नाही. गाई म्हशी जे काय प्राणी आहेत, सिंह वगैरे धुवून खातात का? जसा आहे तसा, नाही की नाही? ओरिजिनल आहार खातात. त्याच्यावर काही भाजून मसाले वगैरे टाकून खातात का? काहीच नाही. जसा आहे तसा ओरिजिनल आहार घेतात पशु पक्षी. आता झाडे झुडपे हे सुद्धा काय आहे? नैसर्गिकरित्या खनिज द्रव्य जमिनीतले घेऊन पाणी घातल्यानंतर आपापले पोषण चालू असतं त्याचं. आता समजा झाड लावलंय, त्याला पाणी नाही घातलं तर काय होणार आहे? म्हणजे वाळून जाणार. हे साधं सोपं गणित आहे. पोषणासाठी पाणी आवश्यक आहे आणि प्लस शरीरामध्ये खनिज द्रव्य आहेत, सगळी खनिज द्रव्य आहेत, पण मातीमध्ये खनिज द्रव्य आहेत पण त्या झाडाला पाणीच नाही घातलं तर वाळून जाणार. तसं आपल्या शरीरामध्ये सगळी खनिज द्रव्य आहेत पण पाण्याचं प्रमाण आपल्याला अल्प आहे, आपण पाणी पित नाही वेळोवेळी, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. वेळोवेळी तहान लागताच पाणी पिणं महत्त्वाचं आहे. इथपर्यंत लक्षात आला? काय अडचण आहे तर न समजल्यासारखं? ठीक आहे. आता आपण पशुपक्षी किंवा इतर प्राणी, मानव प्राणी सोडला तर कुठलाही जगातली जीव जंतू जे काय आहे, जलीय भूचर, हे सगळे जे काय आहे जीवसृष्टी, ती कधीही नैसर्गिक आहार घेतात, कधीही त्याच्यामध्ये ढवळाढवळ करत नाही. मग आपण काय करतो, मानव प्राणी काय केलेलं आहे, गरिष्ठ पदार्थ आणि तरल पदार्थ. गरिष्ठ म्हणजे काय? ॲसिडिक. आणि तरल पदार्थ म्हणजे अल्कलाईन. इथपर्यंत लक्षात आलं? गरिष्ठ पदार्थ म्हणजे काय? ॲसिडिक पदार्थ. आणि अल्कलाईन पदार्थ म्हणजे तरल पदार्थ. म्हणजे तरल म्हणजे काय की ज्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजूनही शिल्लक आहे, असे पदार्थ भरपूर आहेत. आहेत का नाही? सकाळी मंडईत गेल्यानंतर सगळे हिरवगार पिवळं जी काय भाजी मंडईत येते ते सगळे तरल पदार्थ आहेत. फळं हे सगळे तरल तरल पदार्थ, याच्यामध्ये कुठंच तुम्हाला हे दिसत नाही. आणि गरिष्ठ पदार्थ म्हणजे काय? मॉल. मॉलमध्ये गेलेला आहे का नाही? सगळे पॅक बंद टकाटक. पुढे बेकरी प्रोडक्ट्स. आता गरिष्ठ पदार्थाची वाद यादी वाचून दाखवतो तुम्हाला. डबाबंद पदार्थ, पॅकेट पदार्थ, साबुदाणा, चॉकलेट, चाय, कॉफी, मैदा पदार्थ, बिस्किट, अंडे, दूध, डेअरी पदार्थ, मिठाई पदार्थ, सिंथेटिक उत्पादन, कोल्ड्रिंक्स, डाळी, पिस्ता, काजू, बदाम, जंक फूड, फास्ट फूड. आता हे जे ड्रायफ्रूट आहे हे ओरिजिनल आहे, पण याच्यात आपण काय केलेलं आहे की ढवळाढवळ केली, म्हणजे त्याला मीठ काहीतरी भाजून वगैरे अशा पद्धतीने हे ह्याच्यामध्ये पॅकेट फूड आलेलं आहे, ते चवदार बनवलेलं आहे. लक्षात आहे. आता हे गरिष्ठ पदार्थ खाल्ल्यानंतर काय होईल? गरिष्ठ पदार्थ लक्षात आलं तुमच्या. आता गरिष्ठ पदार्थामध्ये आपण एक कोल्ड्रिंक हे कसं आहे, मशीन मेड पदार्थ आहे, आहे की नाही? कोल्ड्रिंक्स समजा एक कोल्ड्रिंक्स आपण घेतलं जेवण झाल्यानंतर किंवा कोल्ड्रिंकचे पदार्थ घेतला कोल्ड्रिंक्स, तर ते कोल्ड्रिंक जे आहे गरिष्ठ पदार्थामध्ये एक उदाहरण घेतलेलं आहे. सगळे गरिष्ठ पदार्थ, बेकरी प्रोडक्ट वगैरे सगळे जे काय आहे ते त्यातलं एक उदाहरण घेऊ. कोल्ड्रिंक्स आपण घेतलं तर कोल्ड्रिंक्स आपण घेतो का? घेतो. कधी घेतो? आपला विषय सोडून द्या, आपण जनरल चाललेला आहे. आपण कॉलेजला मुलं बघितली असतील, जेवले की पहिले कोल्ड्रिंक घशात उतरवतात. मग एक कोल्ड्रिंक हे कसं आहे, मशीन मेड आहे, हे तुम्हाला माहीत आहे. कोल्ड्रिंक्स ते पचवण्यासाठी, आता हे ॲसिडिक पदार्थ आहे बघा, ॲसिडिक पदार्थ पोटात गेला, कोल्ड्रिंकचा पीएच व्हॅल्यू चार पॉईंट दोन दिला आहे, म्हणजे कुठं आले? इथं आलं बघा, किती दिलाय? ॲसिडिकचा. आलं का लक्षात? मग आता हे ॲसिडिक तुम्ही पिलेलं आहे, चार पॉईंट दोनचं पीएच व्हॅल्यू त्याचा, तर त्या शरीराला काय करणार आहे, हे सात पॉईंट चारमध्ये आणायला आणला आणायला पाहिजे. शरीर ॲटोमॅटिकली करणार, कारण रक्ताचा पीएच व्हॅल्यू किती? सात पॉईंट चार. तर राहिला तरच तुम्ही जिवंत राहणार आहे. म्हणजे सात पॉईंट दोन, सात पॉईंट चार, सात पॉईंट तीन ह्याच्या खाली जर आला तुमचा ॲसिडिकला तर तुमचा मृत्यू होतो. साधं सोपं गणित आहे काय. तर मग आता हे तुम्ही सात चार पॉईंट दोनचा कोल्ड्रिंकचा जो ॲसिडिकपणा आहे तो पचवण्यासाठी शरीराला काय करायला लागतं?
एनर्जी डाऊन करायला लागते, म्हणजे एनर्जी खर्च करायला लागते. मग एनर्जी कुठली जाणार तुमची? तुमच्या हाडात साठवून ठेवलेलं कॅल्शियम, मिनरल्स, खनिज द्रव्य जे काय आहे ते सगळं ते कामाला लागतं आणि ते सगळं पचवून, म्हणजे एक जर एक कोल्ड्रिंकची बाटली जर तुम्हाला हे झाली म्हणजे सात पॉईंट चारमध्ये पुन्हा परत आणायची झाली तर तुम्हाला जवळजवळ दहा ग्लास पाणी शरीरातलं कमी होतं, म्हणजे ते पुन्हा नॉर्मल. मला काय म्हणायचं लक्षात आलं तुमच्या की एक कोल्ड्रिंकची बाटली पचवण्यासाठी शरीरातले दहा ग्लास पाणी खर्च पडतं, तेव्हा ते पूर्वस्थितीमध्ये येते. म्हणजे गाडीचं उदाहरण काय दिलं आहे, खूप ॲक्सेलरेट घेऊन चालणार नाही तुम्हाला आणि ब्रेक बी सारखं सारखाच ब्रेक दाबा, काय होणार, गाडी पुढे जाणार का? मग कंट्रोलिंगमध्ये म्हणजे काय तुम्ही मीनमध्ये साठ चाळीस साठच्या स्पीडने व्यवस्थित जाऊ शकता. तसं शरीर आपलं जे रक्त आहे ते सात पॉईंट चार पी एच व्हॅल्यू आहे त्याचा, आणि त्या पॉईंटला तुम्ही काही खावा ॲसिडिक, शरीर ते आणून इथं ठेवतंच. काही पण खावा ॲसिडिक, किती बेकरी प्रोडक्ट्स खावा, हे खावा. आता हे खाल्ल्यानंतर कळतं, पण शेवटची मर्यादा काय आहे? शेवटची मर्यादा काय आहे? शरीर एकदा थकलं, हे करायचं, तुम्ही खातायच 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 खातायच, मग ते बाहेर कसं पडायचं? मग शरीर काय करतं, शरीर थकून जातं शेवटी. समजा एक आता तुम्ही समजा जेवला एक महिन्यात एखादी कोल्ड्रिंकची बाटली घेतली, सोडून द्या, पण तुमचं डेली उदाहरण चाय, कॉफी, बिस्किट जे काय आहे ते सगळं ॲसिडिक आहे, ते परत आणायला एनर्जी डाऊन होते. एनर्जी डाऊन म्हणजे तुमच्या हाड हाडं, स्नायू, मांस, सांधेदुखी त्याच्यातली एनर्जी सगळी काढून ते पचवण्यात त्याचं शरीराला काम चालू करावं लागतं आणि तुमचा रक्ताचा पी एच व्हॅल्यू सात पॉईंट चार. मग असं वारंवार घडलं तर काय घडेल, तर ते जे अनावश्यक वाटलेलं जे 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 काही तुमचे विषाक्त डिटॉक्स म्हणतात त्याला, डिटॉक्स म्हणजे विषाक्त विष द्रव्य थोडक्यात, किंवा शेवटचा सोपा कचरा म्हणा. मग हा कचरा कुठं आहे, समजा किडनीकडे टाकला तर किडनी स्टोन होईल, जठराच्या तिकडं यकृताच्या तिकडे गेला तर पित्ताशयाचे खडे होतील, जॉईंटमध्ये अडकला तर जॉईंट पेन होईल, हृदयाच्या तिकडे गेला तर कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढेल. म्हणजे इकडं जाईल तिकडं ते व्याधीला सुरुवात होणार आहे. तुमच्या लक्षात आलं का? मग गरिष्ठ पदार्थ जे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने त्रास देतात, म्हणजे बाहेर काढायला पाहिजे, निच निचरा झाला पाहिजे याचा. आता तरल पदार्थ हे लक्षात आलं तुमच्या, एक उदाहरण दिलं आहे कोल्ड्रिंकचं. आता तरल पदार्थामध्ये काय आहे, तरल पदार्थामध्ये कच्च्या भाज्या, सॅलड, ह्याच्यात पाणी आहे का? कच्च्या भाज्या आहे ना, ओरिजिनल पाणी. त्यानंतर सर्व प्रकारची फळे आहे ना, ओरिजिनल पाणी आहे. त्यानंतर कोहळा रस, हिरवी पाने, भाजे हे पालेभाज्या, फळे, लिंबू, मोसंबी, नाशपाती, टरबूज, खरबूज, कलिंगड, खजूर, किसमिस. काही सोपं गणित आहे. आपण सकाळी रविवारची मंडई भरली तर तुम्हाला जे हिरवगार दिसेल ते सगळं पाणीदार आहे, सगळं ओरिजिनल पाणी. मग ते कसं आहे, अल्कलाईन आहे आणि हे शरीराला पचवायला जास्त ताकद खर्च नाही, खर्च पडत नाही, कारण शरीर ओरिजिनल कसं आहे, अल्कलाईनकडे झुकणार आहे. शरीर ओरिजिनल कसं आहे, अल्कलाईनकडे. सात हा मीन आहे आणि सातच्या पुढे पॉईंट चार आहे, म्हणजे अल्कलाईनकडे झुकणार आहे आणि ॲसिडिककडे झुकणार कमी आहे. लक्षात आलं का? तर हे दोन्हीतला फरक लक्षात आला तुमच्या? की आपल्या श जेवणामध्ये कुठले पदार्थ जास्त हवे आहेत, कोणते पदार्थ हवे आहेत? हां, अल्कलाईन म्हणजे तरल पदार्थ जास्त आहेत. आता समजा मसाले वापरून वगैरे किंवा भात केला किंवा इतर चमचमीत केलं तर हे सगळे गरिष्ठ पदार्थ म्हणजे पचवायला जड जाणार आहे, हलके फुलके. आता तळलेले पदार्थ तर आपल्याला जास्त त्रास देतात, तळलेले पदार्थ. आता बऱ्यापैकी भाजी वगैरे मसाले वगैरे करून करतो आपण, शरीर पचवतं ते. पण अतिरिक्त तळलेले पदार्थ कुठले आले, जे आत्ताचे वडापाव, पिझ्झा, बर्गर हे अतिरिक्त म्हणजे फ्रेंच फ्रेंच फ्राय वगैरे असे बरेच पदार्थ आहेत. ते पदार्थ आपल्याला काय करतात, शरीराची ताकद कमी करतात. सोपं काम आहे ना, त्याला परत सात पॉईंट चारवर आणूनच ठेवायला लागतं, तर तुमचं शरीर ठीक राहील. आता तुमची शक्ती कमी होते, थकवा येतो, सोडियमची मात्रा कमी होते, शरीराला क्रॅम्प्स उठतात, धाप लागते, असे विविध वारंवार जेवणामध्ये तुमचं असं आले की हळूहळू ताकद कमी होत जाते तुमची आणि अशा पद्धतीने आपल्याला व्याधीला सुरुवात होते. डिहायड्रेशनचा त्रास होतो, गुडघेदुखी होते, हे वेगवेगळे आपल्याला व्याधींना सुरुवात झालेली आहे. उदाहरण घ्या, तुमच्या तुमच्या घरी एखादा पाहुणा आला आणि तुम्ही त्याला इडली सांबार खायला दिलं, भजी दिली, तर तो काय म्हणतो, पाणी द्या पटकन, आहे की नाही? आणि तेच तुम्ही त्या पाहुण्याला समजा कलिंगड सफरचंद दिलं तर पाणी मागेल का तो? दोन्हीतला फरक लक्षात घ्या, काय फरक आहे? सफरचंद कलिंगड दिला, असं दिलं, पा आंबा दिला, ओरिजिनल तरल पदार्थ दिला, तर पाणी मागणार सुद्धा नाही. एखादा ऊट पिला तर पिल, नाही तर नाही. बस ते तुम्ही पाहुण्याला जर जास्त भजी, पाव, वडा काय जे रासायनिक पदार्थ दिले तर त्याच्यामध्ये तुम्ही तो लगेच म्हणाल मला पाणी द्या, म्हणजे काय होतं, ॲटोमॅटिकली पाणी मागितलं जातं. असे लिहिलं आहे डिझेल आणि इथं पेट्रोल.
गाडी कुठली आहे आपली? पेट्रोलची का शरीराची गाडी पेट्रोलची का डिझेलची आहे? पेट्रोलची आहे ना. आता तुम्ही जे ओरिजिनल गाडी आहे, आता मशीन बेड पहा, तुमची गाडी टू व्हीलर फोर व्हीलर एकदा डिझेल टाकून बघा काय होतं. काय हां काय होईल? गाडी चालणारच नाही, चालेल पुढं जाऊन इंजिन कामाला लागेल. काय गाडी कुठली आपली? पेट्रोलची. आपल्या गा शहराच्या गाडीमध्ये आपण पेट्रोलच टाकलं पाहिजे ना. डिझेल टाकलं तर काय होईल बघा. ही साधी गाडी मॅ मॅनमेड गाडी आहे, मानवानी बनवली, ती सुद्धा नकार देते. टाकून बघा एकदा काय होतं ते, गाडी कामाला लागते का नाही बघा.